गौतम बुद्धांचे चरित्र या पुस्तकातील काही भाग आपण पाहणार आहोत. पहिला भाग आहे पूर्ववय. गौतम बुद्धांचा जन्म इसवी सन सनापूर्वी 557 व्या वर्षी कपिलवस्तू नामक एका प्राचीन नगरामध्ये झाला. याच्या पित्याचे नाव शुद्धोदन व मातेचे नाव मायादेवी असे होते. शुद्धोदन हा त्या काळच्या शाक्य नामक क्षत्रिय वंशाचा प्रमुख असून कपिलवस्तू हे त्याच्या राजधानीचे नाव होते. हा शाक्यवंश कोसल नामक एका मोठ्या प्राचीन क्षत्रिय वंशाची उपशाखा असून शुद्धोदनादी राजे आपणास इक्ष्वाकुराजाचे वंशज म्हणवायत. शाक्यवंशानं वसवलेला प्रांत कोसल देशाचे राप्ती नदीच्या उत्तरभागी असून नेपाळ देशातून गेलेल्या हिमालय पर्वताच्या पायथ्यापर्यंत पसरला आहे. या प्रांताच्या पूर्वेस रोहिणी नामे करून एक नदी आहे. या नदीच्या पलीकडे शाक्यांचा ताबा नव्हता. हा शाक्यांचा प्रांत बराच सपाट असून चांगला सुपीक आहे. हिमालयावरनं वाहत येणाऱ्या लहान लहान नद्यांचे पाणी येथे जमा होऊन बरेच मुरत आल्यामुळे येथील जमीन भातशेतीस फारच नामी आहे. आत्तापर्यंत शाक्यांच्या वेळीही या प्रांतात भाताचे उत्पन्न उत्तम प्रकारे होत असे. शाक्यवंशातील मोठमोठे सरदार आपापल्या जमिनी स्वतः नांगरीत पेरीत असत. खुद्द शुद्धोदनाची खाजगीचे वतन असून त्यात तो आपल्या देखरेखीखाली भाताची लागवड करीत असे असे दिसते. त्याच्या नावावरूनही हा तर्क संभवतो. शाक्यांच्या या प्रांतात आंब्याची व चिंचेची पुष्कळ झाडे असून जिकडे तिकडे झुळझुळ वाहणारे नाले पुष्कळ आहेत. यामुळे तो प्रांत फारच रमणीय झाला आहे. त्याशिवाय हिमालयाची नेपाळी ओळ एकसारखी उंचच उंच लागून राहिल्यामुळे तर तेथला देखावा फारच भव्य दिसतो. हे शुद्धोधनाचं राज्य अगदी लहान होतं तरी तो कोणाचाही मांडलिक नसे. त्यांच्या राज्याच्या आसपास कोसल व मगध ही दोन मोठी बलाढ्य राष्ट्रे होती, तरी त्यांच्या या लहानशा राज्यावरती कोणत्याही प्रकारचा शह नसे. शाक्यवंशातील राजे मोठे बाणेदार व अभिमानी असत. त्याला इतर जवळपासच्या राजांशी लढण्याचे जरी सामर्थ्य नसे तरी त्यांना स्वातंत्र्यप्रीती अतोनात असे. तो काळ सतत संगरावस्थेचा असल्यामुळे त्यांच्या राज्यावरती लुटारू लोकांच्या टोळ्या वारंवार हल्ले करीत. त्या टोळ्यांशी लढून आपले स्वत्व कायम राखण्यापुरते सामर्थ्य, शौर्य व ऐक्य ही त्यांच्या ध्येय असे. आता कोसल व मगध यापैकी कोणातरी एका राष्ट्रानं त्यास पादाक्रांत न करण्याचे कारण असल्यामुळे शाक्यांशी कुरापत काढून लढण्याचे धैर्य कोणासही होत नसे.
कारण एकानं त्यांच्याशी समरप्रसंग केला असता दुसरे त्यांच्या सहाय्यास येऊ नये. कारण एकानं त्यांच्याशी समरप्रसंग केला तर त्या कुरापत काढणाऱ्या राष्ट्राचा पराभव होण्याचा दृढ संभव असे. परंतु पुढे बुद्धांच्या पक्षात कोसल देशाच्या राजाने शाक्यांवरती आपला ताबा बसवून शुद्धोधनाचे राजघराणे बुडवले असा इतिहास आहे. शुद्धोधन राजा मोठा संपन्न असून त्याच्यावर सरदारांची व प्रजेची फार प्रीती असे. तो मोठा शूर व न्यायी असून आपल्या प्रजेचे पुत्रवत पालन करीत असे. रोहिणी नदीच्या दुसऱ्या तीरी कोलियन नावाच्या एका क्षत्रिय वंशाने वसाहत केली होती. या वंशाचा व शाक्यांचा मूळ पुरुष एकच होता. या कोलियांशी शाक्यांचे रोहिणी नदीच्या पाण्यासंबंधाचे नेहमी कलह होत असत. तरी पुढे त्यांच्यामध्ये साम्य होऊन ते एकमेकांशी स्नेहभावाने वागत असत. या कोलियनांच्या राजाने शाक्यांचा शुद्धोधनास आपल्या दोन मुली दिल्या होत्या. एकीचे नाव मायादेवी आणि दुसरीचे नाव महाप्रजापती. या दोघींच्याही पोटी संतान नसल्यामुळे राजा नेहमी फार कष्टी असे. पुत्रमुख पाहिल्या वाचून मृत्यू आल्यास आपल्या मागे आपले श्राद्धादी विधी करण्यास, आपल्या कुळाचे नाव चालवण्यास कोणी नसल्यामुळे आपणास व आपल्या पूर्वजनास नरकवास घडतो अशी समजूत हल्लीप्रमाणे त्या काळीही लोकांची असे. त्यामुळे शुद्धोधनाचे चित्त मुळीच स्वस्थ नसे. शेवटी मायादेवी आपल्या वयाच्या 45व्या वर्षी गर्भवती झाली. तेव्हा त्याला मोठा आनंद झाला. स्त्री प्रथम गरोदर झाली तेव्हा त्याला मोठा आनंद झाला. स्त्री प्रथम गरोदर झाली असता तिला तिच्या माहेरी प्रसूत होण्याकरिता पाठवण्याचा परिपाठ असे. त्याप्रमाणे मायादेवी आपल्या माहेरी जावयासाठी मोठ्या परिवारानिशी निघाली. परंतु ती वाटेत लुंबिनी नामक एका अतिरमणीय राईमध्ये शालवृक्षाखाली प्रसूत झाली. ही स्वभार्येच्या प्रसूतीची वार्ता राजास कळताच तो तेथे आला आणि पाहतो तो आपणास एक पुत्ररत्न प्राप्त झाले आहे असे त्यास आढळून आले. तेव्हा त्याचा आनंद काय विचारता. त्या काळच्या राजे लोकांच्या पद्धतीस अनुसरून पुत्रो वत्सल प्रित्यर्थ जेवढे काही करावयाचे तेवढे सारे त्यानं मोठ्या उत्साहाने व प्रेमाने केले. शुद्धोधनाच्या इतर बांधवांस व प्रजाजनासही त्याबद्दल मोठा हर्ष होऊन त्यांनी आपापल्यावरती उत्सव करून आनंद प्रदर्शित केले. पुत्राचे जात कर्मादी यथोचित विधी होऊन त्याचे नाव सिद्धार्थ असे ठेवले. हाच आपल्या चरित्राचा नायक होय. असे सांगतात की गौतम बुद्धांची माता तो जन्मल्यावरती सातवे दिवशी मरण पावली. ही माऊली परम रूपवती असून त्या काळच्या कुलीन स्त्रियात आढळणाऱ्या एकंदर सद्गुणांनी मंडित होती.
आपणास सुपुत्र होऊन आपल्या कुळाची उन्नती करण्याचे सामर्थ्य त्यांच्या अंगी यावे म्हणून तिने गर्भवती असताना नाना व्रते केल्यामुळे तिची प्रकृती बरीच क्षीण झाली होती. या कारणाने तिला प्रसूतीनंतर लवकरच मृत्यू आला असे म्हणतात. ती मरण पावल्यावर तिची बहीण महाप्रजापती हिने गौतमाचे संगोपन केवळ स्वपुत्राप्रमाणे केले. गौतम बुद्धांच्या बालपणाचे वृत्त फारसे आढळत नाही. त्याला त्यावेळी उपलब्ध असलेल्या विद्या शिकवण्याकरिता गुरु ठेवले होते. त्यांचा असा अनुभव होता की तो अतिशय तैलबुद्धी असल्याकारणानं त्याला कोणतीही गोष्ट दोन वेळा सांगावी लागत नसे. त्या काळच्या राजपुत्रास ज्या विद्या व कला शिकवण्याचा परिपाठ असे त्या साऱ्या तो आपल्या अल्पवयातच शिकून तयार झाला. असे सांगतात की तो आपल्या बालपणाच्या सवंगड्यात मिसळून कधीही फारसा खेळत नसे. त्याचे बालिश खेळ मुळीच आवडत नसत. तो सर्वदा आसपासच्या वस्तू, व्यापार यांचे अवलोकन सूक्ष्मपणे करून त्यावरती विचार करण्यात गुंग झालेला असे. तो एकटाच कुठेतरी फिरत असे आणि पाहिलेल्या व ऐकलेल्या गोष्टींचे मनन करीत असे. एके समयी तो आपल्या सोबत्यांसह वर्तमान एक शेत पाहण्यासाठी नगरापासून अंमळ दूर गेला. त्यावेळी त्याच्या नजरेस ज्या गोष्टी पडल्या त्यामुळे त्याच्या चित्तास परम उद्विग्नता प्राप्त झाली. प्रथमतः त्यानं त्या शेतात दिवसभर खपणाऱ्या शेतकऱ्यांची स्थिती पाहिली आणि तिची आपल्या स्थितीशी तुलना करून पाहता त्याच्या लक्षात आलं की या गरीब दीनजनांची शीत, उष्ण, पाऊस याची पर्वा न करता अहर्निश जीवापाड श्रम करावे आणि राजांनी व सरदारांनी स्वस्थ घरी बसून या कंगाल लोकांकडनं करानिमित्त घेतलेल्या धनावरती यथेष्ट चैन करावी, हे काही नट नव्हे. हा निव्वळ अन्याय आहे. तसेच त्या मुक्या जनावरांची शेतकऱ्यांच्या असुडांचे तडाखे बसतील या भीतीने अंगात तकवा नसतानाही नांगर ओढ ओढ ओढावे आणि त्यांच्या मानेला मोठ्या मोठ्या जखमा पडल्या तरी त्याबद्दल कोणास काही वाटू नये. हा केवढा निर्दयीपणा. पुढे आणखी इकडे तिकडे हिंडून वनापनाती शोभा पाहत असता व पशुपक्ष्यांकडे निरनिराळे व्यापार अवलोकन करीत असता त्यांच्या दृष्टीस जरी वरवरून मोठी वनश्री पडली तरी अंमळखोर विचार करून जेव्हा त्याने आपल्या मनात या वनातील प्राण्यांची वास्तविक स्थिती आणली तेव्हा त्याला असे भासले की ते प्राणी सकृत दर्शनी दिसतात तेवढे सुखी नाही. त्याला विपत्ती, संकटे यांचा सदा अनुभव घडत असे. उदाहरणार्थ त्याच्या दृष्टीस असे पडले की पाली मुंग्या खाऊन उपजीविका करतात, या पाली सर्पांच्या भक्ष्यस्थानी पडतात आणि गरुड तर या दोन्ही प्राण्यांचे प्राणी खाऊन निर्वाह करीत असतात.
त्याचप्रमाणे बुलबुल पक्षी पलंगावरती झेप घेण्यास सर्वदा टपलेले असतात आणि या बुलबुल पक्ष्यांच्या पाठीस बहिरी ससाना लागलेला असतो. याप्रमाणे जीवो जीवस्य जीवन अशी स्थिती त्यांच्या अवलोकनात आली. आपले उदर भरण्यासाठी एका दुसऱ्याचा प्राणघात करीतो आणि त्याचाही तिसराच कोणीतरी जीव घेतो. ही केवढी विपत्ती! अशी विपत्ती चोहोकडे नजरेस पडत असता कोणी विचारी पुरुष दुसऱ्यास पीडा होऊन प्राप्त झालेल्या ऐश आरामाचा उपभोग घेईल? हे त्यांच्या मनात आलेले विचार त्यानं आपल्या सोबत्यास बोलून दाखवले. परंतु त्याच्या लक्षात त्यातले काहीच न आल्यामुळे त्यांच्याशी आणखी न बोलता त्याला सोडून जवळच्या निबिड अरण्यात तो शिरला. तेथे तो कित्येक तासांपर्यंत विचार करीत फिरीत होता. त्याच्याबरोबर आलेल्या मंडळींना तो कोठे गेला व त्याचे काय झाले हे काही कळेना. शेवटी त्याच्या पित्यास हे वर्तमान कळून तो त्या ठिकाणी आला आणि आपल्या सेवकजनासहित त्या रानात चोहोकडे फिरू लागला. शेवटी त्यांना तो एका जंबू वृक्षाखाली शांतपणे विचार करीत असलेला आढळला. परदुःख पाहून कळवळून जाण्याचा हा गौतम बुद्धांच्या ठाईचा अप्रतिम स्वभाव लहान वयातच दृष्टोपतीस आल्यामुळे दुसरे एक उदाहरण येणेप्रमाणे आहे. एके प्रसंगी तो बागेत बसला असता त्याच्यावरती अंतराळातून उडत जाणाऱ्या एका हंसास त्याचा चुलत भाऊ देवदत्त याने बाण मारिला. त्यासरशी तो पक्षी त्याच्या पुढे मृतवत होऊन पडला. तो पक्षी रक्ताने भरलेला असून तो धडपडत आहे असे पाहून तो तात्काळ उठला आणि त्या पक्षाकडे जाऊन त्याला वर उचलून त्याची अशी अवस्था कशामुळे झाली ते पाहू लागला. तेव्हा त्याला असे दिसून आले की त्या पक्षाला कुणाचा तरी बाण लागून मोठी जखम झाली आहे. मग त्या बिचाऱ्या प्राण्याला मोठ्या ममतेनं एका हातात धरून दुसऱ्या हातानं त्याच्या अंगात शिरलेला तो बाण त्याने काढला आणि त्याच्या जखमेत काही औषध भरून त्याला हिरव्यागार पानांमध्ये लपटून ठेवले. त्या पक्षाचे हे असे उपचार करीत असता त्याच्या हातात त्या बाणाचे टोक बोचले. त्यासरशी त्याला पुष्कळ वेदना झाली. त्यावरनं त्याने ताडले की त्या पक्षाला आपल्यापेक्षा पुष्कळ पट अधिक दुःख होत असावे असे मनात येऊन तो अतिशय हळहळला आणि त्या पक्षाच्या दुःखाचा परिहार करण्यासाठी तो विशेष झटून प्रयत्न करू लागला. इतक्यात कोणी त्याच्याजवळ येऊन म्हटले, आमच्या छोटे महाराजांनी या पक्षाला बाण मारून खाली पाडले आहे, तरी आपण त्याला माझ्या स्वाधीन करावे. त्यावर सिद्धार्थ म्हणाला, नाही, मी तो तुझ्या स्वाधीन करीत नाही. माझ्या बंधूच्या बाणाने हा पक्षी मेला असता तर तो त्याच्याकडे पाठवून देणे ठीक होते, परंतु तो अद्यापही जिवंत आहे. त्यानं या बिचाऱ्या पक्षाला पंख आपल्या बाणाने जायबंदी करून त्याची गतीच तेवढी कुंठित केली आहे. एरवी त्याच्या जीवास मुळीच धोका धक्का लागलेला नाही.
ह्या त्याच्या उत्तरावरती देवदत्तानं असे प्रत्युत्तर दिले की वनपक्षास जो तीर मारून खाली पाडतो त्याची त्या पक्षावरती सत्ता असते, मग तो त्याच्या बाणानं मेलेला असो किंवा नसो. नभोमंडलात भ्रमण करणाऱ्या वनपक्षांवरती कोणीही मनुष्याची मुळीच सत्ता नाही. अशा एका पक्षास मी खाली पाडले आहे, यास्तव तो माझा आहे, तो तू माझ्या स्वाधीन अवश्य करावा. तेव्हा बुद्धानं त्या पक्षाची मान आपल्या कोमल गालावरती ठेवून मोठ्या गंभीरतेनं म्हटले, नाही, असे मी कदापि करणार नाही. हा पक्षी माझा आहे, यावर मी दया करून त्याचा जीव वाचवला आहे, याला मी पुन्हा मृत्युमुखी लोटणार नाही. देवदत्ताला जर वाटत असेल की हा मी त्याच्यावरती अन्याय करीत आहे, तर त्याने या गोष्टीचा निर्णय शहाण्या लोकांकडे जाऊन करावा. देवदत्तला ही सूचना पसंत वाटून त्यानं दरबारातल्या शहाण्या लोकांपुढे हा प्रश्न ठेवला. तेव्हा तेथे त्याची वाटाघाटी झाली, परंतु कोणत्याच गोष्टीचा पक्का निर्णय होईना. शेवटी एक पंडित उठून म्हणाला, जीव म्हणून काहीतरी आहे असे जर आपण मानित असाल तर जो कोणी एकदा जीव वाचवतो त्याची त्या जीवावरती जितकी सत्ता असते तितकी त्याचा नाश करणाऱ्या मनुष्याची त्यावर नसावी. कारण हिंसा करणारा जीवाची हानी करतो आणि रक्षण करणारा त्याचे परिपालन करतो. या वास्तव त्या पक्षाचा ज्यानं जीव वाचवला त्यासच हा पक्षी मिळणे रास्त होय. हा निर्णय सर्वांस योग्य वाटला आणि देवदत्ताला आपला हेका सोडावा लागला. याप्रमाणे बुद्धांच्या ठाईची मननशीलता व मनाची कोमलता अल्पवयातच दुग्नोचर होती. त्या काळात क्षत्रिय वंशातील तरुण जनांची आयुष्यक्रमणाची रीती म्हटली म्हणजे अशी की सर्व प्रकारचे आहार विहार यथेष्ट करावे, वनोपवनात अश्वारूढ होऊन भ्रमण करावे, मृगया करावी, युद्धादी ज्या कला ते शिकत आहेत त्यांची उपस्थिती राहण्याकरिता त्यांचा अभ्यास सतत करावा. यामुळे त्यांच्या अंगात जोम, हुशारी, धमक कायम राहून युद्धप्रसंगी प्राप्त झाला असता त्याच्या हातून मर्दुमकीची कृत्ये होणार शक्य नाही. या सर्वसाधारण क्रमाविरुद्ध बुद्धांचे वर्तन पाहून लोकांस मोठे नवल वाटे. असे सांगतात की राजालाही आपल्या पुत्रांची शांतवृत्ती, सुखोपभोगाविषयीची अप्रीती पाहून वाईट वाटे. त्यानं इतर तरुण जनांप्रमाणे आपले वर्तन ठेवावे व त्याचे संसारात मन रमावे म्हणून त्याला कोणत्याही गोष्टींचे उणे पडू देण्याची तो कायम सावधगिरी ठेवीत असे. त्यानं त्याला निरनिराळ्या ऋतूत राहण्यासाठी 3 मंदिरे बांधून त्याची अंतर्बाह्य रचना अशी मनोरम केली होती की त्याच्या चित्तास त्यात राहिल्यानं सर्वदा करमणूक होऊन त्यास ऐहिक सुखविषयक गोडी लागावी. त्याप्रमाणे परदुःख पाहून त्याचे चित्त परम उद्वेग्न पावते आणि त्यास इहलोकाच्या सुखाभिनवाचा वीट येतो. असे राजाच्या लक्षात येऊन तो दुःख आणि विपत्ती यांच्या दृष्टीस मुळीच न पडू देण्याविषयी खबरदारी घेत असे.
आपल्या पुत्राचे औदासिन्य नाहीसे होऊन संसार सुखलालसा त्याच्या ठाई निर्माण व्हावी म्हणून तो याप्रमाणे नाना योजना व उपाय करीत असे, तरी त्याचे सर्व प्रयत्न विफल झाले. बुद्धांची उदास वृत्ती दृढावत जाऊन संसाराविषयीचे अप्रेम त्यांच्या ठाई क्रमाक्रमानं वृद्धिंगत होत गेले. ही त्यांची वृत्ती पाहून मुळीच चैन पडेनासे झाले. आपल्या पुत्राचे लक्ष संसाराकडे लागून ऐहिक गोष्टीत त्याचे मन रमवल्या वाचून त्याच्या हातून आपल्या मागे आपल्या संस्थानाची व्यवस्था नीट राहणे नाही असे त्याला वाटत असे. त्याचप्रमाणे त्या काळी संसाराला त्रासून अगदी विरक्त बनून तापसवृत्ती धारण करणाऱ्या लोकांचा जिकडे तिकडे मोठा समुदाय दृष्टीस पडे. त्यामुळे त्याला असे भय वाटे की आपला पुत्रही संन्यासवृत्ती धारण करून वनात निघून जाईल. अशा विवंचनेत राजा रात्रंदिवस असलेला पाहून त्याच्या मंत्रिमंडळानं त्याला असे सुचवले की त्याचा एखादा लावण्यसंपन्न स्त्रीशी विवाह संबंध जुळवून दिल्यानं त्याच्या वृत्तीत फेर पडून तो ऐहिक सुखानुभवाचा लुब्ध होईल आणि मग राजांच्या चिंतेस कारण ठरणार नाही. ही त्यांची युक्ती शुद्धोधन राजास मात्र पसंत पडली. या विवाह संबंधाने अशी एक गोष्ट सांगतात की सिद्धार्थने आपणास आवडेल त्या मुलीशी विवाह करावा म्हणून त्याच्या दृष्टीस निरनिराळ्या सरदारांच्या कन्या पडतील अशी व्यवस्था शुद्धोधन राजाने केली. ती अशी की काही उत्सवाचे मिष करून आपल्या सरदारांच्या रूपवती कन्या राजवाड्यामध्ये बोलावून आणल्या आणि त्या मुलींना कित्येक प्रकारचे खेळ खेळाव्यास सांगितल्यावरती त्यांना बक्षीस देण्याचे ठरवले. ती बक्षिसं सिद्धार्थ पुत्राने आपल्या हाताने त्यांस द्यावी अशी योजना केली. पिताज्ञेप्रमाणे सिद्धार्थ मुलीस बक्षीस द्याव्यास बसला तेव्हा प्रत्येक मुलगी त्याच्याकडे येऊन आपापले बक्षीस घेऊन जाऊ लागली. याप्रमाणे बक्षीस देण्याचा क्रम चालला असता सिद्धार्थचे लक्ष कोणत्या मुलीकडे विशेष प्रकारे जाते हे पाहण्यासाठी राजानं कित्येक धूर्त आणि हुशार सेवक जवळ उभे करून ठेवले होते. त्यांनी राजास असे सांगितले की सुप्रबुद्धाच्या कन्येकडे राजपुत्राने पाहिले.